हे पहा, इकडं आलेली आहे मी. बघा इकडं रोड कसा आहे. पूर्ण अर्धे अर्धे चाराने माती आहे.
कशाच्या
हं?
संतोषच्या घरी.
हा, अरुणच्या घरी चालली.
इकडे ह्याच्या घर.
हं. बघा किती घाण आहे इकडं. हे मातीचे घर. हे मंदिर आहे. खुशाल का मोठी माय? खुशाल का म्हणलं?
हो, खुशाल ना. काही आले मग?
मी का रात्री आले. हां,
कोणा गावात राहतो तू?
नाशिकमध्ये. चला इकडं आई आहे, भेटून जा. आई आहे म्हणलं, भेटून जा. नाही, आपल्या संतोच्या घरी होती ना. हां हां हां, मग त्याच्यामुळंच ना. हे आम्ही पाणी भरू लागलो विहिरीचं. या बघा, हिर होती विहिरीचं. या पाणी भरू लागलो आम्ही पहिले पहिले. हे पहा, मुलगा पाणी काढून राहिला.
अरे बाई ना पैसे माय का फोटो काढणं चालू आमच्यावर.
खुशाल का?
खुशाल.
हे पहा, माझी बहीण आहे ही.
शिली होय काय होय?
हो ना बाई.
ही माझी मामी आहेत.
काय पोरगे बोलते काय तारीला सारा पटक.
खुशाल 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 मामी, खुशाल खुशाल मामी.
याच्यात मला राग येते, मग याच्यात मी काडी हाणत असतो. मग वावरच काम काम आलं तर वरणाच्या
शीन काढून यायला लागले यायरी बाय आहे ना.
हा?
काडी हाणत असतो मी.
मग
माझ्यावर येत नाही वा रे वा, नाही तर.
पहा, मातीचेच घर आहेत अजून पण इकडं.
हो बाई, घरकुलं देत ना
हो ना, हो ना. हा, हे पण मातीचं घर आहे. बघा इकडं. खुशाल का? खुशाल आहे तुम्ही? खुशाल?
हो, आम्ही कशाला.
हो का? अहो म्हणणं रात्रीच आली मी, पण तिकडं का नाही लय रात झाली होती म्हणून म्हणलं चला बा आता सकाळी जायचं, मग आता नंतर आम्हाला जायचं तिकडं. हे पहा, पूर्ण माती आहे. हे पहा. खुशाल का बाई?
खुशाल बाय, तू खुशाल का?
खुशाल आहे, खुशाल.
वाई बाय, किती रोजाची आली हो सया?
आता मग तिकून यायला आता टाईम होते ना बाई, तिकून नाही नेणार मी.
कुणीकडं हास?
नाशिकवर.
आणि काहून नाशिकवर?
काम गाव सोडलं.
गाव सोडलं.
काहून?
काम रे बेटा.
अहो माणसं नाही सुद्धा, आणि ते मुल मोठं आहे ना, फिरून नाही पाहत. एवढं दुखणं आलं तर फिरून नाही पाहत. मग त्यासाठी इस्टेट कमावून ठेवायची काय?
कोणासाठी कोणासाठी?
हां, मग आता ती इकणार आणि तिकडे जाणार.
हो हो हो.
तिकडं घर घेतलं मी.
असं का?
हं.
आनंदाची बातमी.
हो, काय नाही करायचं मग.
हां हां,
नाही राहते तर काय नेऊन द्या ती.
मग मग आता ते यायला जर नोकरी लागली ना, तर मग नंतर ते पण विकणार.
हा. लाईन लाईन आली. लाईन मोबाईलात बोलायली का काय?
हे बघा, माझे भाऊ इथं ये.
अरे देवा, आमचा हेडू काय काढून येत काय?
हा, माझे भाऊ इथं ये. पहा, मी इथं आली होती, भेटायला आले मी.
हा. अरे बापू, पाहुणा आले का?
हे ग बघा, माझे हे मुलाचं घर आहे, हे माझ्या बहिणीचं घर आहे.
हं. असं. अरे वा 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 वा.
हे पहा, हे नाही तर बोलत बरं.
नाही.
म्हणजे काहून की बहिणीचं प्रेम मन लेकाचं मुलाचं प्रेम अलग राहते.
नाही. असं आहे ते. म्हणलं दोघं आले का तुम्ही?
त्याच्यामुळं. हो, ते पैसे काढायला गेले मालेगावले.
कुणीकडे? असं.
म्हणलं मी भेटून येतो तोपर्यंत तिकडं आटपून घ्या.
हं.
मग आज जायचं, सासू कोणी करे ना ना.
हो, माय तर येते हो मला रोज इथं भेटायला.
हो ना, मग आता मी मग त्याच्या नाही ना बाई, पण आपलं पण हे दुखून इतकं दुखून राहिलं.
हा, वाट पाहे हो तुझी माय खरंच हो. हं?
तिकडं दवाखाना केला किती 5-7 हजार रुपये लावले, पण थांबेना. पा, हे पूर्ण दुखते बरं का.
हां.
हे दुखते.
साठी.
हां, इकून हे दुखते, हे दुखते.
वाट.
हां, आणि पूर्ण असं आहे ना, पूर्ण ए टू झेड का नाही, हे असं दुखणंच राहते. म्हणून याचे दवाखाने करायला लागले, पण काहीच फरक पडेना.
तू रात्री आली का आत्ता आली?
रात्री आली नाही, टाईम झाला होता.
तिकडं होती.
यायला म्हणलं नाही, आपण दोघी येतो येतो म्हणल्या आणि बस झोपून गेल्या.
खरं.
मी म्हणलं रात्रभर बोलते माणूस.
हो, मा इकडेच होती मग.
मग नाही ना.
तिकडं नाही आली. देवा देवा.
मग सकाळी येत होते बरं चटकन, पण का नाही ते त्याचा चष्मा हरपला, जे पाण्यात पाण्यात तितका टाईम झाला.
मॅडम, काय काम आहे आपल्या गावात यायचं?
देखा. हं?
मग बा भावजाई अशी राहते आहे का?
हा, काहीच काम नाही ना.
म्हणतात गावात काय काम आहे याचं.
आमच्या नवऱ्याला भुलवायले.
वास येत आमचाच भाऊ, आमच्या भावजया तर पाहत्या लोकांच्या म्हणून राहतात.
हं. हो. हं.
हं, आमच्या नवऱ्याला भुलवा येतात काय मॅडम याच्या गावात?
अहो, आमचे भाऊ कुठेतरी तुमच्या मुठीत आहेत ना, आमच्या भाऊ कुठेतरी काय घ्यायला लागले.
अहो, किती जरी म्हणलं तरी म्हणा, भावाचं नातं तुटते का?
मग
हं?
मोठे मुठीत नाही घेणार, कशात घेणार वा?
भाऊ आहे ना तोपर्यंत नातं तुटत नाही. तुम्ही किती असे मुटके आणले तरी पण नाही चालणार ना.
हं. भावाचा.
मग आमचे तसे असते ना, सगळ्याला डाई उजी आहेतच ना.
हो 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 हो.
हा, मग काय तर.
कस काय माल भेटायला त्या का?
हा.
ने ना मायने तिकडे.
मग इकडंच राहते वाटते.
तिला म्हणलं ना चाल म्हणून, येत नाही तितक्या लांब आहे.
काय म्हणते ती?
मग ती माझी जाते तिथपर्यंत.
कोण्या गावाला राहत तुम्ही?
नाशिकमध्ये.
नाशिकले.
हम्म. तर तिथं.
ते बरं केलं हो त्या. तिला एक रोज विचारू लागली हो माय रेखा.
हो मग. हं.
हं.
कोणाला जर भेटायला तर का हे नाही, नाशिकमध्ये कुठे म्हणजे देवा गिवाला आलं ना, देवाला आलं ना कोणीतरी आपल्या पंचवटीले कुठे, सप्तशृंगीले कशाले, तिथून मग त्या तिथून जर त्या शिविलमधून जर ते हे केलं ना, लगेच म्हणलं आम्हाला दूर.
नाही नाही भेटत.
चला बरं बघा, हे कसे घर येतं ते.
हं. हं, हं. काढून द्या.
हे माझ्या भावजाईचं घर आहे पा, बंगला आहे बंगला बघा.
हं, भावाचं म्हण, भावाचं.
भावाचं नाही, भावाचं नाही हो, भावाचं नाही, भावजाईचं.
बांधायला लागलं ना.
डेलरचं.
भावजाईचं आहे, भावाचं नाही. भावाचं कधीच नसते.
अहो, डेलरचं म्हणलं, डेलरचं.
नाही, भावाचं कधीच होत नाही, भावजाईचंच होते.
हं.
हा बघा.
भावाचा घे कुठं काढून.
अहो,
हे भाऊ आहेत माझे, माझे भाऊ आहेत ते.
बहिणीला फोटो काढू दे. उभे.
हे भाऊ आहेत माझे.
हा.
पूर्ण फॅमिली माझी माहेरची आहे.
माहेरची ओळख.
हां, नेमकीच चालूच.
माहेरची ओळखण राहते.
माहेरची ओळखण.
ये ना मग चहा करतो.
नाही, आता मायले जरासं भेटून येते. मायले, मायले.
ये ना, घोटभर चहा करतो ना.
नाही ग बाई, मायले भेटून येते मला.
असं का?
हा. मग नंतर हे करील. हे बाई, माझे दादा बसलेले आहे तिथं.
रात्री इकडे होत्या का मुक्कामी?
हं.
भावाच्या घरी.
हं.
मग इकडे मायच्या घरी.
डोकं पण विचारलं नाही, तशीच म्हणलं बाई आता नाही म्हणलं, चष्मा हरपला होता आमच्याकडच्याचा जिदूनला, इतकं टाइम झाला. मग मला मग ती म्हणे डोकं विचारून जा, म्हणलं डोकं नाही विचारणार म्हणलं, मी तिकडेच विचारेन. जाऊ दे म्हणलं बाई, म्हणलं असं वाटतं काही जाऊन काही नाही, काही जाऊन काही नाही, पण ते सापडेच ना ना, त्याच्यामुळं राहिले. बघितलं का? कमेंट करा, लाईक करा. हे पाहून की कसं वातावरण आहे पहा, बघा खाली.
सारा चिखोल.
चिखोल आहे सारा.
सारा चिखोल आहे खाली, तिकडे कोई पाणी पाहायला लागत नाही.
आवडलं तर लाईक करा, कमेंट करा.
तो पोरगा आणा होतो लाईन.
ते काल परवा दिवशी गेलं तर पेपराले मुंबईले. मग काय माहीत झालं, ते तिकडे राहिला, ते मुंबईहून येणार होता आणि मी इकडं आले. ते यायला गेलता, पेपरला गेलता.
असं का? बरं. खुशाल आहे नाही रे?
हो, कुशाल आहे तर.
पाहुणा आता काही दिसेल ते दिसू मग.
नाही, ते मालेगावला गेले ना, मग ते पैसे काढतील, नंतर इथं आले तर मग भेटतील.
बरं. काय?
2 एकर इकले, 2 एकर राहिलं, 2 एकर नंतर इकीन. म्हणजे दादा सांगा ना, म्हणजे किती, 19ला घेतलाय बरं का. आणि आता त्याची किंमत झाली 22 लाख. 7 महिन्यात 3 लाख वाढले.
हो ना, सांग, 3 लाख.
3 लाख वाढले त्याच्यावरच.
पाय.
मग याला किंमत एक तेवढी?
नाही ना.
आणि कशाला आपण इथं राहायचं अंबडमध्ये? मोठं पोरगा असून भेटील येत नाही, मग ते कशाला कमी हां, वरती सातव्यावर.
करतो? मग असं का? केवढ्याची घेतली ती?
19ला. 19 लाख.
लाख? बापा, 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 लाख तर 19 लाख. मग ते लय झालं बापा, हे लाखावरच गेली मग तू.
मग आता इथं का मग काय करायचं या शेतीत नाही माणसाला मारून टाकायचं का आपण मरायचं?
नाही.
खुशाल बाबा.
हो.
हे माझा भाचा आहे. हे बघा, माझा भाचा आहे. तो चहा पण करायला <laughs> टाइम नाही, वेळ नाही. <laughs>